नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे आता विहान आहान बसलेलं आहे, कारण आणि हे बघा, हे त्यांचे सगळे ट्युशनचे बुक्स, त्यांच्या त्या ट्युशन टीचर येणार आहेत. तोपर्यंत ते लोक मला म्हणतायत की आपण टीचर टीचर खेळूया, टीचर टीचर खेळूया. ओके विहान. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण काय पाहिलं, इयत्ता पहिलीचा हा असा अभ्यासक्रम. सोमवारपासून मुलांची एक आठवडाभर परीक्षा चालू असणार आहे आणि आज रविवार असून देखील टीचर त्यांना शिकवायला यावं लागणार. काय करणार, कारण मुलांचा अभ्यासच इतका आहे. पहिलीच्या मुलांचा हा एवढा अभ्यास, हे हा एवढा हे इतका पहिलीच्या मुलांचा एवढा अभ्यास, इतका अभ्यास असतो की त्यांना रविवारची सुद्धा सुट्टी नाही. ट्युशनला म्हणा, त्यांचा अभ्यासक्रम मागे राहील किंवा त्यांना रिव्हिजन घेण्यासाठी त्यांची ट्युशन टीचर. मला वाटतं एक मराठी सिनेमा येऊन गेला होता, भरत जाधव यांचा शिक्षणाचा आयचा घो असा तो सिनेमा होता. त्या सिनेमामध्ये भरत जाधव यांनी खूप छान अभिनय केला होता आणि आपली जी शिक्षण पद्धती होती ती त्याने त्याच्यात चित्रित केली होती.
I am doing the paper.
पण आता खरंच एकदम भयंकर असा आपला हा, जेव्हा मी अभ्यासक्रम हा मुलांचा पाहिला, इयत्ता पहिलीच्या मुलांना किती मोठी मोठी थोडक्यात उत्तरं लिहा, रिकाम्या जागा भरा, हे सगळं जे आपण तिसरी चौथीला करत होतो ती ही मुलं पहिलीला करणार. त्यामुळे आत्ताच्या काळात जरी पाहिलं तरी तो चित्रपटाचं जे नाव आहे शिक्षणाचा आयचा घो, एकदम साधंसं नाव आहे.
हे असं घडवून मला हे असं हे असं
आज तुम्हाला ना या मुलांचा पोर्शन दाखवते, किती किती वास्ट पोर्शन असतो हा. तुम्हाला आज त्या आहान विहानचा अभ्यास दाखवते.
पेन्सिल कुठे?
हा विहान फर्स्ट स्टँडर्डला आहे.
दुसरी.
हे त्यांचे डिक्टेशन वर्ड हे असं त्यांना दिलेलं असतं. आणि पहिलीच्या मुलांना तुम्हाला दाखवते, जसं आपण मराठी मीडियममध्ये लिहायचं ना, थोडक्यात उत्तरं लिहा.
I I I I थांब थांब थांब, अरे थांब.
हे बघा, आता हे त्यांचं पेपर पॅटर्न आहे.
म्हणजे काय असतं?
पेपर पॅटर्न म्हणजे आता सोमवारपासून त्यांची तयारी आहे, आहे ना. हे बघा काय लिहिलं आहे, वेअर डज the kite, म्हणजे answer the following in one sentence. हे बघा, हे वन सेंटेन्सची म्हणजे हा पेपर पॅटर्न आहे.
ते काय असतं पेपर पॅटर्न?
आता मी तुम्हाला अजून एक दाखवते. आता इथे बघा, हे बघा, एवढी मोठी मोठी उत्तरं, पहिलीची मुलं आहेत ही. हे पहिलीची मुलं आहेत, सी बी एस ई स्कूलला जातात. आणि हे बघा, एवढी मोठी मोठी उत्तरं ही मुलं.
आणि ते आणि ते मिस्ती छोटी
तर हे बघा, हे यांची उत्तरं, ही एवढी मोठी पहिलीची मुलं उत्तरं पाठ करतात.
आणि मिस्ती छोटी उठलं मध्ये.
ही एवढी मोठी मोठी उत्तरं काय हे मुलं अभ्यास करतात, किती या मुलांवर अभ्यासाचं बर्डन आहे. हे बघा, हे इंग्लिश लिटरेचर म्हणजे इयत्ता पहिलीची मुलं एवढी मोठी मोठी उत्तरं लिहित आहेत.
दे आता मला पेपर.
एक मिनिट एक मिनिट, फ्रेंड्सना दाखवू दे. हे बघा, हे एवढी मोठी मोठी ही आताची शिक्षण पद्धती किती बघा वास्ट आहे, किती प्रगत शिक्षण पद्धती. मुलांच्या इयत्ता पहिलीच्या मुलांना एवढा अभ्यास. हे बघा, ज्या मुलांना पहिलीला अजून धड स्पेलिंग पाठ करता येत नाही त्या मुलांची आन्सर्स बघा केवढी मोठे मोठे. ही पहिलीची मुलं एवढी मोठे मोठे आन्सर लिहितात, प्रश्नपत्रिका सोडवतात. हा त्यांचा अभ्यास. इतकं बर्डन आहे या मुलांवरती अभ्यासाचं. हे बघा, मुलं अक्षरशः कंटाळतात अभ्यासाला. त्या ज्या वयात मुलांचं खेळण्या बागडण्याचं वय असतं, बिचारी मुलं सगळी अभ्यासात एकदम म्हणजे थकून जातात. हा मुलांचा अभ्यास, एवढी मोठी मोठी उत्तरं मुलं लिहितात. हे बघा, इयत्ता पहिली. हे माय फॅमिली निबंध. मला वाटतं मी इयत्ता पाचवीला असताना माय सेल्फ हा निबंध लिहिला होता. इयत्ता पाचवीला इंग्लिश मीडियम इंग्लिशमध्ये माय फॅमिली नाही माय सेल्फ होता तेव्हा पाचवीला. आणि आता हा एवढा मोठा निबंध माय फॅमिली या मुलांना दिला जातो आहे, पहिलीची मुलं. हे बघा, तर असा आहे इयत्ता पहिलीच्या मुलांचा अभ्यासक्रम. इतका की मुलं कंटाळतात, वैतागतात. कधी कधी तर मुलं आक्रमक होतात, तर इतकं त्या अभ्यासाचं बर्डन असतं. प्लस त्यांचे फोल्डर असतात, हे ट्युशन बॅग, हे बघा. ना त्यांना पुरेशी झोप मिळत, ना त्यांना व्यवस्थित खेळायला मिळत. ह्याचं काय चाललंय विहान? आज रविवार आहे, पण सोमवारपासून त्यांची एक आठवडा परीक्षा असल्यामुळे त्यांना रविवारची सुद्धा त्यांची ट्युशन टीचर त्यांना शिक शिकवणी घेण्यासाठी येणार आहे.
मी बॉल मध्ये स्टिक करू का? हा, तू.
तर अशा पद्धतीने हे पहा मुलांचं, हे इंग्लिशचं टेक्स्टबुक आहे. हा,
बस.
ही एवढी जाडी जाडी पुस्तकं इयत्ता पहिलीच्या मुलांची. चला आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तर आता आपण काय पाहिलं की आज रविवार असून सुद्धा मुलांना त्यांची परीक्षा आहे म्हणून शिकवणी घेत घेणार आहेत. आणि आपण काय पाहिलं तर त्यांचा अभ्यासक्रम म्हणजे मुलांना, पहिलीच्या मुलांना सुद्धा किती अभ्यास दिला जातो, किती अभ्यास ते करतात, याच्यातून त्यांची होणारी मानसिक म्हणूया आपण, मानसिकदृष्ट्या मुलंसुद्धा खूप खचतात, त्यांना स्ट्रेस होता अभ्यासाचा. एक तर सकाळी सात वाजता ही मुलं जातात, शाळा सुटते अडीचला, पण तिथून बसने साडेतीन पावणे चार वाजता त्यांना घरी यायला. मग घरी आल्यानंतर त्यांचं साडेचार ते साडेसहा ट्युशन असतं. मग ट्युशन झालं की मग थोडा वेळ खेळणार, मग जेवणाचा वेळ होतो, मग जेवून झोपणार. म्हणजे मुलांचं एकदम रुटीन एकदम बिझी करून टाकलेलं आहे आत्ताच्या शिक्षण पद्धतीने. आपल्या वेळेस कसं होतं, आपण सकाळी सातला शाळेत जायचो, साडेबारा पावणे एकला घरी यायचो, किंवा दुपारची शाळा असली की साडेबाराला शाळेत जायचो, साडेपाचला यायचो. पण आत्ता शिक्षण म्हणजे शाळेची वेळसुद्धा कंटाळवाणी ठेवलेली आहे मुलांना. पहिलीची मुलं सकाळी सात ते अडीच वाजेपर्यंत त्यांची शाळा असते. आठ वाजता बस येते, त्यांची शाळा पावणे आठची आहे. मग अडीचला शाळा सुटते, घरी येईपर्यंत कधी कधी त्यांना सा सव्वा तीन, साडेतीन, पावणे चार तर हमखास होतातच होतात. डेंजर.
चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye.
Like and subscribe.
काय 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 आ, विहान तुमच्याशी काहीतरी बोलतोय.
तू बोल.
विहान, काय बोल?
Like and subscribe. Like and subscribe.
Aatu channel.
Atu's channel.
हां, आतूच्या चॅनलला
आतूच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला फॅमिली कोणती आहे.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हां, कुठली फॅमिली आहे बघा. विहान का विहानने तुम्हाला काय निरोप सांगितलं आहे? लाईक करा, शेअर करा आणि आतूच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कॉमेंट काय करायला सांगितलं आहे?
तुमचे फेवरेट कलर कर कर तुझे फेवरेट कलर.
तुमचा फेवरेट कलर कोणता आहे सांगा विहानला आमच्या. हां, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. विहानचा ऐका, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आणि हे पण नको विसरूस. नाही, बाय.
तोच विसरला. <laughs> हे पण नको विसरू आणि तोच विसरला. चला, बाय.